म्हणाले की आमदारांनी तुमका तापवले न उनट ठेवले पावसात ठेवले नाही पण खऱ्या अर्थान गेली पंधरा वर्ष वैभव आमचो आमदार ऊन वारो पाऊस कशाशी तमान बाळगता या मतदारसंघातल्या प्रत्येक जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभं रवलो हो अशा या आमच्या वैभवला ही जनता कधी विसरणार नाही या ठिकाणी मी प्राचारणा करते आपल्या सर्वांचे लाडकी आमदार आणि गावी पालकमंत्री आदरणीय वैभवजी नाईक साहेब यांना महाराष्ट्राचं आराध्य छत्रपती शिवरायांना वंदन करून शिवसेना प्रमुख आणि आम्हा सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृती संबंध करून येणाऱ्या वीस नोव्हेंबरला विधानसभेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा तुम्ही सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी उमेदवारी मला दिलेली आहे आणि या प्रचार स्पर्धेसाठी उपस्थित खरंतर शिवसेना फुटल्यानंतर खरंतर अनेक लोक पक्ष सत्तेत असताना जातात परंतु शिवसेना फुटल्यानंतर शिवसेना संपवणार असं वाटत असताना सुद्धा ज्यांनी शिवसेनेला हात दिला त्या माझ्या भगिनी सुषमा अंधारे या ठिकाणी उपस्थित असलेले संजयजी पडते अमितजी सामंत ज्यांनी उद्धोजींच्या मित्रावर विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसेनेत पुन्हा एकदा सक्रिय या ठिकाणी काम सुरू केलं आहे ते माजी आमदार परशुरामजी उपरकर गौरीशंकर खोत अभयजी शिरसाट श्रेयाताई परब मंदारजी शिरसाट माझे सहकारी अमरसेन सावंत व्यासपीठ माझे सर्व सहकारी आणि खरं तर मी आपली सर्वांची माफी मागतो कारण ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशी चाळीस बेचाळीस टेम्परेचर असताना आपण तापलात आणि आज या विजयाची सभा या ठिकाणी होते आणि या ठिकाणी सुद्धा मोठ्या पावसात सुद्धा या ठिकाणी आपण उपस्थित आहात त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त करताना आपली माफी सुद्धा या ठिकाणी मागतो खरंतर तर, तर सुषमाताई एखाद्या सामान्य माणसांनी सामान्य जनतेसाठी काम केलं तर सामान्य जनता कशी उभी राहते ही या ठिकाणी गेले पंधरा दिवसात या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेने या ठिकाणी बघितलं आहे की मी उमेदवार नाही तर आपण उमेदवार आहेत असं या ठिकाणी काम ही जनता आणि या ठिकाणी मतदार या ठिकाणी करतायत आपल्याला माहिती असेल की ज्या दहा वर्षामध्ये मला तुम्ही आमदार केलात त्यातला विरोधक आरोप करतायत की आमदारांची कामं काय आमदारांनी या जिल्ह्यामध्ये काय विकास केला आमदारांनी या मतदारसंघामध्ये काय विकास केला परंतु मी जो विकास केलाय तो आपल्या समोर या ठिकाणी आहे आज कुडाळमध्ये चांगलं महिला हॉस्पिटल असून देत शासकीय म्हणून हा विकास होऊ शकला नाही हे आपल्या सर्वांना माहितीच आहे खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे फक्त अडीच वर्ष मुख्यमंत्री होते आणि अडीच वर्षात उद्धवजींनी जी, जी कामं मंजूर केली ती कामं या ठिकाणी पाच काय काम केलं हे विचारण्यापेक्षा मी का मुलग्याला आपल्याला प्रचाराला त्यांच्या प्रचाराला तुम्हाला या ठिकाणी फिरावं लागतं इथल्या मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी यावं लागतं हेच मी काम केलं म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी यावं लागतं हे माझं एक जिल्ह्यातलं लोकर म्हणून मी वाला वाला। या ठिकाणी लोकांमध्ये फिरत होतो त्यांच्या सुखदुःखामध्ये या ठिकाणी फिरत होतो तोक्ती वादळ असून दे ज्या ज्या ठिकाणी प्रसंग आला त्या ठिकाणी मी माझा अन्याय झाला तिथे सुद्धा वैभव नाईक आपल्या सहकार्यांसमोर त्या ठिकाणी पहिला या ठिकाणी उभा राहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी कोसळला तो ऐकताना या पुतळ्या मांडण्यामध्ये वैभव नाईकांचा हात आहे ओरसमध्ये आपण बघितलं असाल गेल्या पाच वर्ष दहा वर्ष ही गुंडागिरी आपण थांबवली होती परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण शांत आहे अशी गुंडागिरी करणार नाही म्हणून काही लोकांनी सांगितलं परंतु निवडून आल्यानंतर आपण किल्ल्यावर बघितलं असेल राजकोट किल्ल्यावर कशा पद्धतीने यांची गुंडगिरी बाहेर आली आज कुठेतरी सत्ता आली आहे पुन्हा कुठेतरी खासदार निवडून आलेत म्हणून ओरसमध्ये आपण बघितलं असाल की बाउन्सरला घेऊन शासकीय ठेकेदारांना कशा पद्धतीने दम दिला जातो आणि हे सगळं आपल्याला बंद करायचं हे आपल्या सर्वांच्या हिताचं नाही आणि ते आपल्याला सर्वांना या ठिकाणी एकत्र येऊन हे बंद करायचं आहे आज मी आमदार म्हणून खरंतर एक नावाला आमदार आहे परंतु सगळे सहकारी म्हणून माझे सर्व सहकारी तुम्हीच आमदार आहात या भावनेतनं या ठिकाणी काम करतो आज माझ्या तर आज पाऊस आहे तरी माझ्या महिला भगिनी या ठिकाणी आल्या आहेत आज महिलांना जी योजना शासनाने जाहीर केली आज विरोधक काय आरोप करतायत ही योजना जाहीर झालेली जर आमचं सरकारला ती योजना बंद करणार आहे महाविकास आघाडीच्या प्रचाराला जर तुम्ही महिला गेलात तर तुमचे फोटो काढणार आणि ती योजना तुमच्यासाठी बंद करणार आणि तुमचं सरकारच येणार नाही कारण सरकार येण्याच्या लायकीचे तुम्ही आता व्हायला नाहीत हे पण या ठिकाणी सत्य आहे परंतु आमचं सरकार आल्यानंतर उद्धवजींनी आणि महाविकास आघाडी वचननामा दिलाय की माझ्या महिलांना पंधराशे रुपये देत आहेत ते आपण तीन हजार रुपये या ठिकाणी करणार आहेत त्यांना सन्मान देणार आहे ही खरं तर योजना आपल्याला माहिती असेल आज तुम्हाला एवढंच सांगतो की मी एक दहा वर्ष आमदार म्हणून जे काम केलंय ते आपल्या समोर आहे आज मला तुम्ही पुन्हा संधी दिलीत तर निश्चितच मला राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल आणि त्यामुळे तुमचे ऋण माझ्यावर आहेत यावेळी तुम्ही माझ्यावर ये एवढे ऋण करा तुमचा विकास केल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचे हे ऋण कामात फेडल्याशिवाय राहणार नाही एवढंच वचन या ठिकाणी देतो आज प्रचार करताना आपल्या सगळ्यांना माहिती असेल की काही दिवसापूर्वी वैभव नाईक नावाचा दुसरा उमेदवार आणला आता वैभव नाईकांचे आणि धनुष्य माणयचं म्हणून सांगतायत वैभव नाईक हे शिवसेनेचेच उमेदवार आहेत म्हणून सांगतायत परंतु या सगळ्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे आणि लोकांना पटून दिलं पाहिजे की वैभव नाईकांची निशाण ही काय आहे त्यांचा नंबर किती आहे त्यामुळे हे सगळ्या लोकांना आपण पटून देण्याचं काम या ठिकाणी आहे आज माझा नंबर नाही या प्रत्येक माणसाकडे आहे ना माझा फोन नंबर प्रत्येक माणसाकडे काय कारण त्यांना वाटतोय मी माझ्या त्यांच्या घरातला माणूस आहे अडचणीला धावणारा माणूस आहे आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये विकास करण्याचं स्वप्न घेऊन आम्ही निवडणूक लढवतोय कुठल्या मुद्द्यावर लढवते नाही आम्ही निवडणूक लढवतोय फक्त विकासावर शांतीवर आणि समृद्धीवर आणि तर एकच जाता उदाहरण सांगतो की घरनाईशाहीच्या विरोधात आपल्याला आज आवाज उठवलाच पाहिजे आणि आपल्याला निवडणुकी त्यांना पराभूतच केलं पाहिजे आपण एखाद्या ग्रामपंचायती सुद्धा बघितलं तर ग्रामपंचायतीमध्ये एका वडा तीन सदस्य असतात एकाच घरात तीन सदस्य असले तर तो घराचे वाशे बदलेल की गावाचा विकास करेल तसे आता झाले आहेत स्वतः खासदार एक मुलगा आमदार दुसऱ्या मुलग्याला इथे उमेदवारी आणि ही घराणीशाही सुद्धा करताना सुद्धा वेगवेगळ्या पक्षात म्हणजे एका पक्षात तिकीट नेवायला तर दुसऱ्या पक्षात आम्ही अनेक दिवस भाजपच्या नेत्यांकडून ऐकत होतो की भाजप म्हणजे पहिलं राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर स्वतः पण नारायणाने राणे गेल्या भाजपमध्ये जे पाच वर्षात आहेत राणी त्याचं काही आचलन नाही नारायण फक्त काय सांगतायत पहिला मी दुसरा माझा मुलगा आणि तिसरा पण माझा मुलगाच आणि त्यामुळे या तिघांना बरोबर करण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय जैह महाराष्ट्र